हॅलो वॉरियर्स, या लेक्चरमध्ये आपण भारताची आर्थिक पाहणी 2024-25 हा अहवाल किंवा हे जे सर्वेक्षण आहे त्याच्यातले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत आपल्या एक्झामच्या दृष्टीने ते अभ्यासणार आहोत. यापूर्वी ऑलरेडी आपण भारताचा अर्थसंकल्प 2025-26, महाराष्ट्राचा अर्थसंकल्प 2025-26, महाराष्ट्राची आर्थिक पाहणी 2024-25 हे सगळे लेक्चर्स केलेले आहेत. सो तुम्ही जर ते लेक्चर्स पाहिले नसतील तर पाहून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्येही मिळेल आणि एंड स्क्रीनला पण मिळेल. आज आपण भारताचा आर्थिक सर्वेक्षण किंवा आर्थिक पाहणी अहवाल जो आहे त्याच्यातले आपल्या एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे जे मुद्दे आहेत ते अभ्यासणार आहोत. सो सगळ्यात पहिला मुद्दा हा येतो की हा अर्थसंकल्प सॉरी ही आर्थिक पाहणी अहवाल किंवा आर्थिक सर्वेक्षण कोणी सादर केलं, तर 31 जानेवारी 2025ला अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हे जे काही आर्थिक सर्वेक्षण आहे ते आपल्याला संसदेमध्ये मांडलेलं पाहायला मिळतं. आणि मुख्य आर्थिक सल्लागार जे असतात ते याचे प्रमुख लेखक असतात. सो भारताच्या बाबतीत जर आपण पाहिलं किंवा 2025च्या संदर्भात तर व्ही अनंत नागेश्वरन हे आपले मुख्य आर्थिक सल्लागार असलेले आपल्याला पाहायला मिळतात. 31 जानेवारी 2025ला भारताचा आर्थिक पाहणी अहवाल जो आहे तो संसदेमध्ये निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला आहे. मग आता याच्यामध्ये कुठले महत्त्वाचे मुद्दे सांगण्यात आलेले आहेत, तर जो प्रश्न तुम्हाला नेहमी विचारला जातो तो म्हणजे जीडीपीचा वृद्धी दर. ठीक आहे, तर आगामी आर्थिक वर्षामध्ये 2025-26 मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेच्या सकल देशांतर्गत उत्पन्नाचा दर म्हणजे जीडीपीचा दर जो आहे तो 6.3% ते 6.8% इतका राहील असं सांगण्यात आलेलं आहे. हा नंबर तुम्हाला विचारला जाऊ शकतो. 2025-26 मध्ये म्हणजे आगामी आर्थिक वर्षामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचा जो काही जीडीपीचा दर आहे तो किती टक्क्यापर्यंत राहील, तर 6.3 ते 6.8 टक्क्यांच्या दरम्यान राहील असं सांगितलं. आणि 2025 हे जे काही आत्ताचं चालू आर्थिक वर्ष आहे या वर्षाअखेर जीडीपी 6.4% असा राहील असं सांगण्यात आले. ज्यावेळेला आपण महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल पाहिला त्यावेळेला सांगितलेलं की महाराष्ट्राचा 7.3% असेल पण भारताचा 6.5% असेल. महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणीमध्ये भारताचा 6.5% असं म्हटलेलं आहे, पण जर आपण भारताची आर्थिक पाहणी पाहिली तर तिथे 6.4% 2025 या वर्षाअखेर असं सांगितलेलं आहे, 6.4%. आणि 25-26 साठी किती आहे, 6.3 ते 6.8 टक्क्यांच्या दरम्यान. 2047 पर्यंत आपल्याला विकसित भारत करायचा आहे आणि जर तो विकसित भारत करायचा असेल तर या दशकांमध्ये आपल्याला जवळपास 8% इतका वृद्धिदर जो आहे तो साध्य करणं गरजेचं आहे, तो टिकवून ठेवणं गरजेचं आहे. मग या 8% वृद्धिदरासाठी किंवा हा वृद्धिदर गाठण्यासाठी म्हणून जमीन धोरण असेल किंवा कामगार असेल या क्षेत्रांकडे विशेष लक्ष जे आहे ते वेधण्यात आलेलं आहे. याच्यासाठी नियंत्रण मुक्ती, त्याच्यानंतर खाजगी गुंतवणूक असेल किंवा सुधारणांची आवश्यकता आहे, या गोष्टींकडे या आर्थिक पाहणीमध्ये लक्ष वेधण्यात आलेलं होतं. सो 2047 पर्यंत जर विकसित भारताचं उद्दिष्ट गाठायचं असेल तर किती टक्के वृद्धी दर आपण गाठणं गरजेचं आहे असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर असेल 8%. आणि आता आपण 2025-26 साठी किती सांगितलंय, 6.3 ते 6.8 टक्क्यांच्या दरम्यान, आणि 2025 या वर्षाअखेर किती सांगितलेलं आहे, 6.4%. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे महिला कामगार दल सहभाग दरामध्ये वाढ झालेली आहे. Female labour force participation rate जो आहे याच्यामध्ये झालेली वाढ हा इतका इम्पॉर्टंट पॉईंट आहे. आयोग तुम्हाला हा प्रश्न मे बी करंट अफेअर्समध्ये विचारेल किंवा अर्थशास्त्रामध्ये तरी हा प्रश्न विचारला जाईल. तो म्हणजे गेल्या 7 वर्षामध्ये आपल्याला महिला कामगार दल सहभाग दर जो आहे याच्यामध्ये सातत्याने वाढ झालेली पाहायला मिळते गेल्या 7 वर्षात. आणि ही जर वाढ आपण पाहिली तर 2017-18मध्ये 23.3% हा जो काही FLFPR आहे, म्हणजेच female labour force participation rate जो आहे, महिला कामगार दल सहभाग दर, हा आपल्याला 2017-18 मधील 23.3 टक्क्यांवरून 2023-24मध्ये 41.7% इतका झालेला पाहायला मिळतो. आणि ही वाढ म्हणजे लक्षणीय वाढ आहे, त्यामुळे इथे क्वेश्चन हा 100% बनतो. ठीक आहे. सो 23.3 टक्क्यांवरून 41.7% एवढी वाढ झालेली आहे. आणि याच्यातही जर आपण राज्यांचा विचार केला तर सर्वाधिक वाढ कुठल्या राज्याने तो आकडा गाठलेला आहे तर सिक्कीममध्ये आपल्याला 56.9% इतका तो नोंदवला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे. FLFPR हा सिक्कीमच्या बाबतीत 56.9% इतका नोंदवला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. सो हे सगळे मुद्दे इम्पॉर्टंट आहेत. इथे तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये क्वेश्चन बनू शकतो किंवा करंट अफेअर्समध्ये. त्याच्यानंतर ग्राहक किंमत आधारित महागाई दर जो आहे याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर भारताचा ग्राहक किंमत आधारित महागाई दर जो आहे तो आर्थिक वर्ष 2026 मध्ये 4 टक्क्यांच्या आसपास राहील असा RBIनी आणि IMFनी अंदाज व्यक्त केलेला आहे. तर किरकोळ महागाई दर जो आहे तो आर्थिक वर्ष 2024 मधील इथे 5.4% पाहिजे होतं, 5.4 टक्क्यांवरून तो एप्रिल डिसेंबर 2024 पर्यंत 4.9 टक्क्यांपर्यंत खाली आलेला आहे. म्हणजे हा जर आपण पाहिला किरकोळ महागाईचा दर जो आहे तो आर्थिक वर्ष 2024 मध्ये किती होता, 5.4% इतका होता. ठीक आहे, PDF मध्ये करेक्शन करून देईन मी, 5.4% इतका होता. तर एप्रिल डिसेंबरमध्ये तो 4.9 टक्क्यांपर्यंत खाली आलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे महागाईचा दर कमी होतोय. मग हा किरकोळवाला असेल किंवा अगदी ग्राहक किंमत आधारित जरी महागाई दर पाहिला तरी RBI आणि त्याचसोबत IMFचा अंदाज काय आहे, 2026 या आर्थिक वर्षासाठी 4% राहील भारताचा ग्राहक किंमत आधारित महागाई दर. आणि जर आपण किरकोळ महागाई दर पाहिला तर 5.4 टक्क्यांवरून तो 4.9 टक्क्यांपर्यंत खाली आलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर दूरसंचार, संगणक आणि माहिती सेवा या क्षेत्रामध्ये भारत जगातला दुसरा मोठा निर्यातदार बनलेला आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा ठरतो. दूरसंचार असेल, संगणक आणि माहिती सेवा असतील तर याच्यामध्ये भारत जगातला दुसरा मोठा निर्यातदार देश बनलेला आहे. त्याचबरोबर संयुक्त राष्ट्र व्यापार आणि विकास परिषदेनेच हे सांगितलेलं आहे की दूरसंचार, संगणक आणि माहिती सेवामध्ये भारत जगातला दुसरा मोठा निर्यातदार ठरलेला आहे. त्याचबरोबर स्मार्टफोन आयातीमध्ये मोठी कपात जी आहे ती पाहण्यास मिळालेली आहे. जवळपास 99% स्मार्टफोनचं उत्पादन जे आहे ते आता देशांतर्गतच होत आहे. त्यामुळे भारतामध्ये स्मार्टफोनची आयात जी आहे ती कमी झालेली आहे. त्या आयातीमध्ये मोठी कपात झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर MSME म्हणजे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग जे आहेत यांना इक्विटी फंडिंग देण्यासाठी म्हणून 50,000 कोटी रुपयांचा आत्मनिर्भर भारत निधी जो आहे तो सुद्धा स्थापन करण्यात आला. प्रश्न असा येईल की आत्मनिर्भर भारत निधीची स्थापना कशासाठी करण्यात आलेली आहे, कुठल्या क्षेत्रासाठी करण्यात आलेली आहे किंवा हा निधी कशाशी संबंधित आहे, किंवा मे बी दोन सेंटेन्सेस येतील. एका सेंटेन्समध्ये MSMEना इक्विटी फंडिंग देण्यासाठी आत्मनिर्भर भारत निधी उभारण्यात आलेला आहे, ती अमाऊंट 50,000 कोटी आहे असं दुसरं विधान असू शकतं. सो हा मुद्दा एक लक्षात ठेवा, आत्मनिर्भर भारत निधी जो आहे तो कशासाठी आहे? सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग जे आहेत किंवा उपक्रम जे आहेत त्यांना इक्विटी फंडिंग देण्यासाठी. आणि मग आपण भारताचा अर्थसंकल्प जेव्हा पाहिला तेव्हा आपण MSMEचं जे वर्गीकरण आहे त्याच्यासाठीचे जे निकष आहेत ते बदललेले आहेत हे पाहिलेलं आहे. जसं की म्हणजे सूक्ष्म उद्योग कोणाला म्हणायचं, मध्यम कोणाला म्हणायचं, लघु कोणाला म्हणायचं, तर त्याची जी गुंतवणुकीची आणि उलाढालीची जी मर्यादा होती ती आता बदलण्यात आलेली आहे. 1 जुलै 2020 नुसार आधीची मर्यादा होती, त्याच्यामध्ये आता आणखी चेंजेस करण्यात आले, त्यामुळे तिथे एक क्वेश्चन बनू शकतो आणि आत्मनिर्भर भारत निधी हाही तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर भारतामध्ये भारताकडून जी काही सेवांची निर्यात केली जाते याच्यामध्ये सुद्धा आपल्याला लक्षणीय वाढ जी आहे ती पाहायला मिळते. भारताच्या सेवा निर्यातीत वाढ होऊन ती आर्थिक वर्ष 2024 मधील 5.7% वरून एप्रिल ते नोव्हेंबर 2025 दरम्यान 12.8% वरती ती गेलेली आहे. थोडक्यात इतकंच लक्षात ठेवा की सेवांच्या निर्यातीमध्ये वाढ झालेली आहे आणि त्याच्यातही आपण पाहिलं की दूरसंचार, संगणक आणि माहिती सेवांमध्ये भारत दुसरा मोठा निर्यातदार बनलेला आहे. त्यानंतर GDP मध्ये जर आपण पर्यटन क्षेत्राचं योगदान पाहिलं तर आर्थिक वर्ष 23 मध्ये 5% इतकं ते योगदान पाहायला मिळाले. आणि हे का इम्पॉर्टंट आहे, कारण कोविड-19 नंतर जे काही पर्यटन क्षेत्राचं योगदान कमी झालेलं होतं तर ते आता पूर्वस्थितीमध्ये येत आहे. कारण पर्यटन ऑब्वियसली कोविड-19 असेल किंवा जे काही जागतिक आणीबाणी आहे, लॉकडाऊन आहे, या सगळ्याचा जागतिक म्हणजे आरोग्य आणीबाणी, तर या सगळ्याचा परिणाम जो आहे तो पर्यटन क्षेत्रावरती फार मोठ्या प्रमाणावरती झालेला. आणि आता परत एकदा ते 5% इतकं जर परतत असेल तर याचा अर्थ महामारीपूर्वी ज्या पद्धतीने पर्यटन क्षेत्राचं योगदान होतं ते कुठेतरी आता परत आपल्याला पाहायला मिळतं, म्हणून हा मुद्दा लक्षात ठेवण्यासाठी आवश्यक आहे. कृषी आणि संलग्न क्षेत्रामध्ये GDPचं जर योगदान पाहिलं तर चालू आर्थिक वर्ष 2024 साठी कृषी आणि संलग्न क्षेत्राचं योगदान GDPच्या अंदाजे 16% इतकं ते पाहायला मिळेल. सो 16% हा आकडा लक्षात ठेवा कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी. त्याच्यानंतर भारतीय कामगार बाजार निर्देशांकामध्ये सुद्धा सुधारणा पाहायला मिळते आपल्याला.
तर हा एक मुद्दा जो आहे ना, हा तुम्हाला 100% विचारला जाऊ शकतो, कारण या अँगलचे क्वेश्चन्स आयोगाने यापूर्वी विचारलेले आहेत. PYQ जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये असे क्वेश्चन्स पाहायला मिळतील. 2017-18 जुलै ते जून हा जर कालावधी आपण विचारात घेतला तर बेरोजगारीचा दर जो आहे तो 6 टक्क्यांवरून 2023-24 मध्ये
3.2%
इतका कमी झालाय. आपल्याला जरी असं वाटत असेल की बेरोजगारी वाढत चालली आहे, तरीही भारतीय कामगार बाजार निर्देशांक याचा जर आपण विचार केला तर याच्यानुसार 2017-18 या वर्षातला जुलै ते जून या महिन्याचा जर विचार केला तर बेरोजगारीचा दर हा 6 टक्क्यांवरून 2023-24 मध्ये 2.3% इतका कमी झालाय. 6 टक्क्यांवरून 2.3% इतका कमी झालाय, म्हणजे हा आकडा पण लक्षात ठेवा. इथे प्रश्न येईल, एकतर महिलांचा सहभाग, महिला जे काय फिमेल लेबर फोर्स आहे तर तोही आकडा लक्षात ठेवा आणि हाही आकडा लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याचबरोबर या आर्थिक पाहणी अहवालामध्ये सेवा क्षेत्र जे आहे त्याला ओल्ड वॉर हॉर्स असं म्हटलेलं आहे. ओल्ड वॉर हॉर्स असं म्हटलेलं. तर प्रश्न असाही येईल की कोणत्या क्षेत्राचा ओल्ड वॉर हॉर्स म्हणून उल्लेख करण्यात आलेला आहे. ठीक आहे, जुन्या युद्धातील घोडा या टाईपमध्ये. त्याच्यानंतर सेवा क्षेत्राचं वाढतं योगदान जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं, जसं की एकूण स्थूल मूल्यवर्धितामध्ये म्हणजे GVA मध्ये सेवा क्षेत्राचं योगदान 2014-15 2014मध्ये 50.6% इतकं होतं. ते जर आता 2025 मध्ये पाहिलं आपण तर 55.3% वाढले. थोडक्यात इतकं लक्षात ठेवा की GVA मध्ये सेवा क्षेत्राचं योगदान हे वाढताना आपल्याला पाहायला मिळते. भांडवली खर्चामध्ये वाढ पाहायला मिळते, जसं की आर्थिक वर्ष 2020 ते आर्थिक वर्ष 2024 म्हणजे 2020 पासून 2024 पर्यंतचा जर कालावधी लक्षात घेतला तर पायाभूत सुविधा क्षेत्रावरील भांडवली खर्च जो आहे त्याच्यामध्ये 38.8% इतक्या दराने वाढ झालेली आहे. हे का लक्षात ठेवायचं माहितीये का? आता रिसेंटली मेन्सला एका आयोगाने प्रश्न विचारलेला, पायाभूत सुविधांच्या विकासासाठी सरकारने कुठलं मॉडेल जे आहे ते विकसित केलेलं आहे, तर ते सरकारी खाजगी गुंतवणूक जे आहे किंवा भागीदारी जे आहे ते मॉडेल विकसित केलेलं. त्याचबरोबर पायाभूत सुविधांच्या विकासासाठी म्हणून आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा काही तरतुदी करण्यात आल्यात. त्याचबरोबर राज्यांना सुद्धा जवळपास 50 वर्षांसाठी बिनव्याजी कर्ज जे आहे ते देण्यात येणार आहे. मग पायाभूत सुविधांमध्ये जर एवढी गुंतवणूक होत असेल किंवा एवढ्या जर त्याच्याबद्दलच्या तरतुदी असतील तर ऑब्व्हियसली हा मुद्दा महत्त्वाचा आहे की पायाभूत सुविधा क्षेत्रावरच्या भांडवली खर्चामध्ये 2020 ते 24 मध्ये किती वाढ झालेली आहे, 38.8% इतक्या दराने वाढ झालेली आपल्याला ती पाहायला मिळते. त्यानंतर बिगर जीवाश्म इंधन स्रोतमधून स्थापित विद्युत निर्मितीची क्षमता एकूण क्षमतेच्या 46.8% किंवा जवळपास 47% असा हा आकडा येईल. तुम्हाला हे विचारलं जाईल, जसं आपण महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणीमध्ये पाहिलेलं की जी काही एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता आहे त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या ऊर्जेचा किती हिस्सा आहे हे पाहिलेलं. भारताच्या बाबतीत जर पाहिलं तर जीवाश्म इंधन स्रोतामधून ही जी विद्युत निर्मिती क्षमता आहे ती सर्वाधिक म्हणजे 46.8% किंवा जवळपास 47% इतकी होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि वित्तीय तुटीचं एक प्रमाण विचारलं जाऊ शकतं तुम्हाला, म्हणजे ज्याला तुम्ही राजकोषीय तूट म्हणतात, तर 2023-24 मध्ये हे 5.6% इतकं अंदाजित असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि आपण अर्थसंकल्पामध्ये ऑलरेडी पाहिलेलं आहे की 2025-26च्या अर्थसंकल्पानुसार हे राजकोषीय तुटीचं प्रमाण किती असेल, महसुली तूट किती असेल, प्राथमिक तूट किती असेल, प्रभावी ही जे आहे महसुली तूट आहे ती किती असेल. तर तुमचा हा होमवर्क आहे की या लेक्चरच्या कमेंटमध्ये तुम्ही भारतासाठीचं म्हणजे आपण जो अर्थसंकल्प अभ्यासला त्याच्यानुसार राजकोषीय तूट, त्याच्यानंतर महसुली तूट, त्यानंतर प्रभावी महसुली तूट आणि आणखी एक सांगितली मी आत्ता प्राथमिक तूट, हे किती आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगणार आहात. कारण ज्यावेळेला तुम्ही ते लिहून पाठवाल तर तुमचं ते आकडे ऑब्व्हियसली क्लासमधले स्टुडंटचे तोंडपाठ झाले तर ते तुमचे पण तोंडपाठ होतील. सो लिहून पाठवायला विसरू नका, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण भारताचा आर्थिक पाहणी अहवाल जो आहे तो पाहिला, त्याच्याशी रिलेटेड महत्त्वाची आकडेवारी पाहिली. जर तुम्हाला याच्यातल्या कुठले पॉईंट्स सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहेत असा प्रश्न पडत असेल की मॅम कुठे प्रश्न येईल, तसं तर आपण म्हणजे मी फक्त जेवढे इम्पॉर्टंट आहेत तेवढेच पॉईंट्स घेतलेत, पण त्यातही जर प्रश्न पडलाच तुम्हाला की नक्की काय काय लक्षात ठेवू, 2025-26 मध्ये अर्थव्यवस्थेचा GDPचा जो दर आहे 25-26 साठी 6.3 ते 6.8 आणि चालू वर्षाअखेर 6.4% इतका लक्षात ठेवायचा आहे. 2047 पर्यंत विकसित भारत हे तुम्हाला माहिती आहे 8% हे तर असंही लक्षात राहून जाईल, ठीक आहे. त्याच्यानंतर हा महत्त्वाचा मुद्दा, हा मोस्ट इम्पॉर्टंट मुद्दा आहे, ठीक आहे. FLFPR महिला कामगार दल सहभाग दरामध्ये 2017-18तील 23.3 टक्क्यांवरून 41.7% एवढी वाढ आहे. सर्वाधिक सिक्कीममध्ये तो नोंदवला गेला आहे 56.9%. त्याच्यानंतर इथे ठीक आहे, किरकोळ महागाई दर जर विचारला तर तो आपण पाहिलेला 5.4 टक्क्यांवरून 4.9 टक्क्यांपर्यंत खाली आलाय. हे विचारलं जाईल की दुसरा मोठा म्हणजे संगणक माहिती आणि दूरसंचारमध्ये कितवा मोठा निर्यातदार आहे, तर दुसरा मोठा निर्यातदार आहे. त्याच्यानंतर आत्मनिर्भर भारत निधी हा एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे, हा विचारला जाईल की कशासाठी आहे हा निधी, MSMEना इक्विटी फंडिंग देण्यासाठी आहे. 50,000 कोटी रुपयांचा हा फंड असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर सेवा निर्यातीमध्ये वाढ झालेली आहे एकूणच. GDP मध्ये पर्यटन क्षेत्राचं योगदान 5%, कृषी क्षेत्राचं योगदान कृषी आणि संलग्नचं 16%. त्यानंतर हा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतीय कामगार बाजार निर्देशांकामध्ये सुधारणा झाली आहे. बेरोजगारीचा दर 2017-18 मधील 6 टक्क्यांवरून 2023-24 मध्ये 2.3% इतका तो कमी झालेला आहे. बेरोजगारीचा दर कमी झालेला आहे असं जर विधान आलं तर ते बरोबर असेल म्हणजे या अहवालानुसार. त्यानंतर सेवा क्षेत्राला ओल्ड वॉर हॉर्स म्हणून संबोधण्यात आलेला आहे. सेवा क्षेत्राचं योगदान वाढत असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. भांडवली खर्चात वाढ झालेली आहे ते विचारलं जाऊ शकतं. 2020 ते 2024 मध्ये जवळपास 38.8% इतक्या दराने ती वाढ झालेली आहे, ठीक आहे. आणि वित्तीय तुटीचं GDPशी प्रमाण तर ऑब्व्हियसली 5.6% 2023-24 साठी आहे.
तर अशा पद्धतीने आपण भारताचा आर्थिक पाहणी अहवाल किंवा भारताचं आर्थिक सर्वेक्षण हा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो पाहिलाय. या लेक्चरची PDF तुम्हाला टेलिग्रामवरती मिळेल. याच्यापूर्वी भारताचा अर्थसंकल्प, महाराष्ट्राचा अर्थसंकल्प, महाराष्ट्राची आर्थिक पाहणी या सगळ्याच्या ज्या PDF आहेत त्या मी टेलिग्रामवरतीच शेअर केल्यात. सो तुम्ही जर अजून टेलिग्राम जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल किंवा तुम्ही टेलिग्रामवरती @WarriorOfficer असं जरी सर्च केलं तरी आपला चॅनल मिळून जाईल. तिथे सगळ्या PDF मी शेअर करत आहे. आणि इथून पुढचे लेक्चर्स जे काही रिव्हिजन फॉर्मॅटमध्ये असतील ते लेक्चर्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचं हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे न विसरता सांगा. एखादा टॉपिक तुम्हाला आत्ता असं एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने फार इम्पॉर्टंट वाटतोय पण तो अभ्यासताना अडचण येते तर कमेंट करून नक्की त्या टॉपिकचं नाव सांगा. त्या टॉपिकवरचं लेक्चर अगदी इझी लँग्वेजमध्ये घेऊन येण्याचा मी डेफिनेटली प्रयत्न करेन. हे लेक्चर हेल्पफुल वाटलं असेल तर कमेंट करून तसं नक्की सांगा. लेक्चरला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.